ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हवामान केंद्रालगत सुरू असलेले कचरा संकलन केंद्र बंद करण्यात यावे, अशी मागणी संभाजी आरमारच्या वतीने महापालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी दिली.
अक्कलकोट रोड येथील तानाबाना शोरूम समोर कचरा संकलनाचं जे केंद्र आहे ते तेथील त्वरित हलवावं, यासाठी आम्ही माननीय उपायुक्त पवार मॅडम यांची भेट घेतलेली आहे. त्यातील गेल्या अनेक वर्षापासून आमच्या नागरिकांची तिथली मागणी आहे की बाबा ते क कचरा संकलन केंद्र तिथून हटवावं, त्यामुळं रोगराई पसरत आहे. तिथं बाजूलाच काय शासकीय polytech polytechnic college, Walchand polytechnic college तसंच हवामान खात्याचं ऑफिस जवळ अस आहे आणि रस्त्याच्या लगतच ते कचऱ्याचं संकलन सुरू असते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक रुग तिथले अधिकारी असू द्या, तिथले नागरिक असू द्या, या दुर्गंधीमुळे आजारी पडलेले आहेत. तर आम्ही सोलापूर महानगरपालिकेकडे ही विनंती केलेली आहे की लवकरात लवकर ते कचरा संकलन केंद्र तिथून हलवावं आणि नागरिकांच्या आरोग्याशी जी खेळवाड चालू आहे ती थांबवावी, अशी विनंती आम्ही महापालिका आयुक्तांना कडे केलेली आहे. त्यांनी त्वरित ह्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ते संकलन केंद्र दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
या प्रसंगी सुधाकर करणकोट, द्वारकेश बबलादीकर, राजू रच्चा, प्रदीप मोरे, बाळासाहेब वाघमोडे, सुरेश मामड्याल आदी जण उपस्थित होते.